हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कच्च्या केळींची भाजी बनवणार आहोत. तर केळींची भाजी बनवण्यासाठी मी येथे केळी घेतलेली आहे, त्याबरोबरच येथे टमाटर, कांदे, मिरच्या, कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला टमाटरचा पेस्ट करून घ्यायचा आहे आणि बाकी सर्व बारीक कापून घ्यायचे आहे. मसाल्यामध्ये येथे मी लाल मिरची पावडर घेत आहे दोन चम्मच. दोन चम्मच लाल मिरची पावडरनंतर मी येथे हळदी पावडर थोडीशीच घेत आहे, अर्ध्यापेक्षा अर्ध्या चम्मचपेक्षा कमी घेत आहे हळदी पावडर. त्यानंतर एक चम्मच मीठ घेत आहे. मीठ मीठ घेतल्यानंतर मी येथे मसाल्यांमध्ये अथर्व मसाला घेत आहे, ते पण फक्त अर्धा चम्मच. आपल्याला जास्त मसाल्यांचा उपयोग करायचा नाही आहे. आणि त्यानंतर बघा मी येथे केळी उकडायला ठेवलेले आहेत. केळी आपल्याला छान पंधरा मिनटं उकडून घ्यायची आहे. बघू शकता आता पाच मिनिटानंतर बघा आपल्या केळींचा रंग बदलायला लागलेला आहे. त्यानंतरच दहा मिनिटानंतर बघा सर्व केळी ह्या काळ्या झालेल्या आहेत, म्हणजेच ह्या शिजलेल्या आहेत. यांचा रंग पूर्णपणे बदलला म्हणजे केळी शिजली आहे असं समजून घ्या. आणि त्या एका प्लेटमध्ये आपल्याला आता काढून घ्यायच्या आहेत. एक एक करून मी ह्या सर्व केळी काढून घेतलेल्या आहेत. आणि आता त्याबरोबरच मी येथे टमाटरचं पेस्ट करून घेतलेली आहे. मसाले घेतले आहेत जे आपण मिरची पावडर वगैरे घेतलं होतं, त्याबरोबर जिरा मोहरी, कोथिंबीर घेतली आहे, कांदे, मिरच्या आणि येथे अद्रक लसूण पेस्ट घेतलेला आहे. त्याबरोबरच ह्या आपल्या उकडलेल्या केळी आहेत त्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या केळींना साल काढून कापून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे तुम्हाला असं साल काढून घ्यायचं आहे. सर्व केळींचं साल काढून ते छान असं कापून घ्या छोट्या छोट्या पीसेसमध्ये. तुमच्या मर्जीवर आहे, तुम्ही छोटे किंवा मोठे पीसेस करू शकता याचे. बघा आता या प्रकारे आपण ह्या सर्व केळी ह्या कापून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण आता इथे गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवला होता. तेल आपला हा गरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये जिरा मोहरी टाकूया. जिरा मोहरी टाकल्यानंतर जिरा मोहरी छान कढल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकूया. अद्रक लसूण पेस्ट टाकल्यानंतर आपण त्याला छान असं परतून घेऊया. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया कांदे. कांदे टाकल्यानंतर पण असं छान परतून घ्यायचं आहे आपल्याला, असं रेड रेड कांदे होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. त्यानंतर लगेच मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्या टाकल्यानंतर बघा याच प्रकारे तुम्हाला असं परतून घ्यायचं आहे आणि त्या मिरच्या थोड्या वेळ शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आपली जे टमाटरची प्युरी होती ते टमाटर प्युरी इथे टाकायची आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे टमाटरची प्युरी शिजेपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. बघा टमाटरची प्युरी शिजलेली आहे, तेल कसं अलग झालेलं आहे प्युरीमधून, म्हणजे शिजलेली आहे. आता त्यामध्ये आपण हे मसाले टाकूया, जे लाल मिर्च पावडर वगैरे घेतले होते आपण ते टाकूया आणि याला छान असं परतून घेऊया आणि हे पण शिजू देऊया. काही वेळानंतर बघू शकता आपले मसाले पण आता छान शिजलेले आहे, शिजत आहेत. आणि त्यामध्ये आता आपण थोडा कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर पण असं यांना छान असं परतत राहा. त्याच्यामधून हा तेल अलग होत आहे, म्हणजे आपले मसाले छान असे शिजलेले आहे. आता त्यामध्ये थोडा पाणी टाकलं आहे आपण. पाणी टाक याच्यासाठी टाकलं की हे जळू नये. आणि आता बघा या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये लगेच हे केळी टाकूया. केळी टाकलेल्या टाकल्यानंतर आपण याला असं छान परतून घेऊया, जेणेकरून सर्व मसाले त्या केळींमध्ये मिक्स झाले पाहिजे असे परतून घ्या आणि थोडा वेळ झाकून ठेवा.
काही वेळानंतर आता आपण बघूया. बघू शकता तुम्ही भाजीला किती छान अशी उकळी आलेली आहे. जर तुम्हाला आता याच्यामध्ये आणखी पाणी टाकण्याची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही पाणी आणखी टाकू शकता. मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकत आहे आणि पाणी टाकल्यानंतर याला छान असं परतून घेणार आहे आणि आणखी उकळी येऊ देणार आहे. बघा काही वेळानंतर उकळी आल्यावर मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर बघा आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया. भाजी किती छान दिसतंय बघायला, झणझणीत, आणि ही भाजी बघायला जितकी छान दिसते तितकीच चविष्ट पण असते, खूप टेस्टी असते. एकदा तरी नक्की तुम्ही ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.